हाय सर्व ताईंना नमस्कार, काकांना नमस्कार. सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज भरपूर सारा आज दिवसभर पाऊस येऊन गेलेला आहे आणि खूप जोराचा पाऊस झालेला आहे. मी पाऊस गेल्यानंतर थोडंसं शूट केलं होतं आणि रात्रीच्या टायमाला असं मस्त असं हिरवाई निर्माण झालेली होती, खूप छान असं वातावरण झालेलं होतं. आमच्या इकडे लाईट्स वगैरे काहीच नव्हतं, पण खूप सुंदर असं वातावरण झालेलं होतं. आणि आणखी ही ढगं होतीच, पाऊस येण्याची शक्यता होतीच. आणि अशा थंडगार वातावरणामध्ये काहीतरी गरमागरम खाण्याची इच्छा ही सर्वांची होतीच. तर आम्हीही आज तसंच काहीतरी खावं वाटलं म्हणून
मस्त असं वातावरण झालेलं आहे आणि मस्त असं वडापाव बनवायचं काम चालू आहे. आणि सर्व रेसिपी भाऊंनीच बनवलेली आहे, मी तर त्यांना थोडीशी मदत करते आहे. आणि असं पावसाचं वातावरण झालं, सर्वांना गरमागरम काही ना काहीतरी खावंसं वाटतंच, त्यामुळे आज मस्त वडापाव बनवायचं काम चालू आहे. बोला की. आज जरा काही सोडा वगैरे कमी वाटू राहिलाय का?
कमी वाटते तू थांब ना, थांब बघ.
फुगलं नाही येते.
हम्म.
परत घ्या आमच्याकडं. तुम्ही म्हणायला सर्वजण
काय झालं? नाही झाले वडे चांगले?
सोडा कमी पडला, सोडा.
मग लई नका ना सोडू लगे. ए समू, या ना इकडं.
पण आता आला बघ.
हा?
आता आला मेसेज.
या सर्वजण गरमागरम वडापाव खायला.
अहो चला ना.
ए कोणा कोणाला खायचा वडापाव? आपण को. आणि वडापाव बनेपर्यंत इकडं चाललेलं आहे मुलांचं कॅरम खेळण्याचं काम. खरं तर आज मुलांचीच फरमाईश होती वडापाव खायची. सर्वजण आतुरतेने वाट पाहू राहिलेत वडापावची. वडापाव हा सर्वांनाच आवडतो आणि स्पेशली मला तर खूपच आवडतो, कारण की मी कधी कापड बाजारात गेले आणि सोपानरावचा वडापाव खाल्ला नाही असं होत नाही. वडा झाला नाही तर लगेच इथे टेस्टिंग पण चालू झालेली आहे. आम्हाला अजिबात कंट्रोल होत नाही.
किती? सत्तर, सेव्हन्टी.
पोरांच्या आवडीचं म्हटलं का पोरांना पाच मिनिटं दम निघत नाही. एक दोन वडे निघले का लगेच इकडे खायचं काम चालू झालेलं आहे. कसं झालंय समर्थ? समर्थला तर जंक फूड काय विचारायलाच नको, लय आवडत आहे ना.
कसं झालंय?
मला दे ना.
थांबा ना, बनतंय. पोरांनी तिथून लगेच एक दोन बनले तर घेऊन आले. तर चला ना बाळांनो, पटापटा घ्या ना. समर्थ बस ना, चल ना.
चल शंभू, उठ ना, पाच उठ.
बस पाच, चल बस खाली, खाली बस, बस खाली.
आणते मी पाणी बिणी.
वडापाव खायला, वडापाव वडापाव खायला म्हटलं मला.
चला चला पटापटा.
छी.
तुला चिंचेचं पाणी
त्या जाड्या मिरच्या तिखट लागत्या का हो?
ए नाही.
चिंचेचं पाणी कोणाला पाहिजे?
मला विषय
इकडे साईडला देऊ.
साई खोजव ना तुला मस्त नको.
नको नको
काय नुसते जात मी खाऊ का?
ए बस ना येस खाली.
पाववडा कोणाला पाहिजे?
काय खायचं?
धर बाळा.
वडा काय?
पाववडा, पॅटीस.
नको.
ओके.
ओके, मग धर ना.
बस होते ना.
पावसामुळे निर्माण झालेला थंड गारवा आणि त्यासोबत गरमागरम वडापाव, आहा हा, क्या बात है, विषयच नाही.
सर्वांचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि एवढ्या थंड वातावरणामध्ये मस्त असं वडापावची पार्टी आज झालेली आहे. तुम्ही पाहू शकता हे पा मस्तपैकी झाडांनाही हिरवाई आलेली आहे आणि आज खूप वातावरण थंड झालेलं आहे. हवेमध्ये गारवा चांगल्या प्रकारे आहे आणि आज थोडंसं ढगामध्येही धुक्यासारखं वाटतंय. तर तुम्हाला ते दाखवते मी, म्हणजे धुकंच पडलंय पण ते आता अंधारात लाईट नसल्यामुळे दिसत नाहीये, पण मी तरी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. हे पहा, असं खूप गारवा बाहेर निर्माण झालेला आहे आणि असं धुकं पडलेलं आहे बऱ्यापैकी. आता बाहेरच्या लाईट नाही आहे त्यामुळं काही दिसत नसेल, पण खूप छान वातावरण झालंय. पण खूपच पाऊस झालाय आज आणि आताही थोडं थोडं यायला लागलाय. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आजसाठी एवढंच. कमेंट्समध्ये नक्की सांगा. Bye, good night.